मी स्वतः केलेलं बालगीत मोटा भाय छोटा भाय. मोटा भाय आणि छोटा भाय निघाले जंगलात फिरायला. मोटा भाय आणि छोटा भाय निघाले जंगलात फिरायला. जाताना नदीत घसरला पाय, छोटा लागला खूप हसायला. जाताना नदीत घसरला पाय, छोटा लागला खूप हसायला. मोठ्याला मग ते कळेना काय, छोटा छोट्याला मोठा खूप रागावला. मोठ्याला मग ते कळेना काय, छोटाला मो छोट्याला मोठा खूप रागावला. जाऊ दे ना चल मेरे मोठा भाय, छोटा भाय बोला मग मोठ्याला. जाऊ दे ना चल मेरे मोठा भाय, छोटा भाय बोला मग मोठ्याला. आपण दोघं तर भाय भाय हाय, पडला तर उठून लाग चालायला. आपण दोघं तर भाय भाय हाय, पडला तर उठून लाग चालायला. माणसाची म्हण लई भारी हाय, चार पायाचा तर हत्ती पडला. माणसाची म्हण लई भारी हाय, चार पायाचा तर हत्ती पडला. त्याच्या पुढे आपली ती गत काय, दोघे पुढे लागले पळायला. त्याच्या पुढे आपली ती गत काय, दोघे पुढे लागले पळायला. केळी दिसली लगेच तोडून खाय, घसरून सालीवरून छोटा पडला. केळी दिसली लगेच तोडून खाय, घसरून सालीवरून छोटा पडला. आणि मोठा मग हसतच राहिला, मजा येते अशी कविता वाचायला. आणि मग आणि मोठा मग हसतच राहिला, मजा येते अशी कथा कविता वाचायला. मोठा भाय आणि छोटा भाय निघाले जंगलात फिरायला. मोठा भाय आणि छोटा भाय निघाले जंगलात फिरायला. माझं गीत आवडल्यास आपल्या घरातील लहान मुलांना पण ऐकवा आणि आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.